दिवाळीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार असल्याचं दिसतंय. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तसे संकेतही देण्यात आलेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुका तोंडावर असताना काही राजकीय घराण्यांचा मात्र फुटीचं ग्रहण लागणार की काय असं चित्र पाहायला मिळतंय. यातच अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री dharmaraobaba aatram यांची कन्या bhagyashree aatram यांनी नुकताच शरद पवारांच्या पक्षाची तुतारी फुंकली. त्यामुळे अहेरी विधानसभा मतदारसंघात राज्यानं कधीही न पाहिलेला बाप विरुद्ध लेक असा सामना होणार आहे. दुसरीकडे अजित पवारांनी मात्र घर फुटण्याबाबत केलेल्या आवाहनाचा भाग्यश्री आत्रामांनी पक्षप्रवेशाच्या भाषणामध्ये चांगला समाचार घेतला. आपले राजकीय डावपेच पवारांनी लोकसभेत दाखवल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीनं पवारांनी राज्यभरात डाव टाकायला सुरुवात केली आहे. त्यातच पवार आणि ठाकरेंनी थेट शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांच्या घरातील नाराज सदस्यांना आपल्याकडे घेण्याची रणनीती आखलेली दिसते. यातच आत्रामांचं घर तर फुटलं, पण राज्यातील अशी अनेक राजकीय नेते मंडळी आहेत ज्यांची घरं फुटण्याची शक्यता आहे. ही नेते मंडळी कोणती पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे दिंडोरी. अजित पवारांसोबत गेलेल्या नरहरी झिरवळांचा मुलगा गोकुळ झिरवळ तुतारी फुंकण्याची शक्यता आहे, कारण की शरद पवार गटाच्या नाशिकमधल्या अनेक मेळाव्यांमध्ये गोकुळ झिरवळ यांची उपस्थिती पाहायला मिळाली होती. आता नरहरी झिरवळ हे जरी गोकुळ झिरवळ कुठलीही राजकीय भूमिका बदलणार नाही असं म्हणत असले तरी गोकुळ झिरवळ यांची शरद पवारांच्या मेळाव्याला असणारी उपस्थिती कोणापासूनही लपलेली नाही. दुसरं म्हणजे सांगोला. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांचा पुतण्या अनिल सावंत तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. अर्थातच प्रयत्न आहे, वाद आहे तो वर्चस्ववादाचा. इथे सुद्धा काका वर्सेस पुतण्या अशी लढत पाहायला मिळू शकते. यानंतर मतदारसंघ येतो तो खेड दापोलीचा. शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदमांचा पुतण्या अनिकेत कदम हा मशाल हाती घेण्याच्या प्रयत्नात आहेत, कारण की अर्थातच रामदास कदमांचे मुलगा या ठिकाणी आमदार आहेत आणि पुन्हा एकदा त्यांना संधी मिळू शकते. त्यामुळे अनिकेत कदम हे वर्चस्वासाठी हाती मशाल घेण्याची शक्यता आहे. यानंतर मतदारसंघ येतो तो पाचोरा. शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांची चुलत बहीण वैशाली पाटील या देखील ठाकरे गटाची मशाल हातामध्ये घेऊ शकतात. यानंतर पुसद. अजितदादांच्या पक्षाचे इंद्रनील नाईकांचे भाऊ ययाती नाईक देखील तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर आता याच पक्षातील काही राजकीय कुटुंबातही फूट पडण्याची चर्चा आहे. तशी राजकीय घराण्यातील फूट महाराष्ट्राला काही नवीन नाही. आतापर्यंत मुंडे, ठाकरे, पवार, क्षीरसागर यांच्यासारखे मोठमोठी राजकीय घराणी फुटली आहेत. त्याच्याचे राजकीय पडसादही उमटलेत. मात्र आता तरुण फळी सोबत घेऊन ठाकरे आणि पवारांनी मोर्चे बांधण्याला सुरुवात केली आहे. याचा येत्या विधानसभा निवडणुकीत कुणाला फायदा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याविषयी आपलं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.